माझे नाव आशिष आहे. मी खूप बिघडलेला आणि हृदयहीन माणूस होतो. स्त्रीच्या शरीराशी खेळणे माझ्यासाठी अवघड काम नव्हते. मी माझ्या बोलण्याने महिला आणि मुलींना अडकवायचो आणि त्यांच्याशी चुकीचे वागायचो. हे सर्व चुकीचे असूनही देवाने मला खूप नशीबवान बनवले, कारण माझ्याकडे खूप समजूतदार आणि शांत पत्नी होती. ती श्रीमंतसुद्धा होती. तर मी मध्यमवर्गीय कुटुंबातील होतो. मी खूप हुशार दिसत होतो. मी चाळीस वर्षाचा होतो. मी स्वतःला तंदुरुस्त ठेवले होते. मी माझ्या वयापेक्षा लहान दिसत होतो. मी शाळेचा मुख्याध्यापक होतो आणि माझी स्वतःची खाजगी शाळा होती, जी मुले आणि मुली दोघांसाठी होती आणि हायस्कूलपर्यंत होती. आमच्या शहरातील अनेक मुली माझ्या शाळेत शिकायला यायच्या, कारण ती शाळा माझी होण्यापूर्वी ती माझ्या सासऱ्यांची होती आणि बरीच जुनी होती. त्यामुळे आमच्या शाळेतील दूरदूरच्या मुली आणि मुलं शिकायला येत. मी पंधरा वर्षाचा असल्यापासूनच एक रंगीन स्वभावाचा व्यक्ती होतो. माझ्या वयाच्या वीसव्या वर्षी माझे लग्न झाले. या वयातील मला शाळेतील शिक्षिका आवडायच्या आणि त्यांना कधीही सोडले नाही. एके दिवशी एक सुंदर स्त्री आली आणि म्हणाली, सर, मी खूप गरीब आहे. कृपया माझ्या मुलाला मोफत प्रवेश द्या. माझा मुलगा खूप हुशार आहे. मला माझ्या मुलाला शिक्षित करून सक्षम बनवायचे आहे. ती बाई माझ्याकडे खूप अपेक्षा घेऊन आली होती. मग मी तिला एक ऑफर दिली आणि म्हणालो की तुझ्या मुलाचे शिक्षण येथे मोफत होऊ शकते. माझे म्हणणे ऐकून ती खूपच खुश झाली होती. पण नंतर जेव्हा मी तिला माझी मागणी सांगितली तेव्हा तिला धक्काच बसला. मी तिला सांगितले की तिला माझ्यासोबत एक रात्र घालवावी लागेल. त्या बदल्यात तुमचा मुलगा इथे मोफत शिक्षण घेईल. महिलेने बळजबरीने होकार दिला आणि माझ्यासोबत वेळ घालवला. पण त्या दिवशी जेव्हा मी माझ्या घरी गेलो तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली होती. कारण माझी स्वतःची बायको असे काही करत होती जे पाहून मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता आणि मला माझ्या बायकोचा खूप राग आला होता. माझ्या शाळेची एक विद्यार्थिनी बाहेर बराच वेळ माझी वाट पाहत उभी होती. मी तिला बराच वेळ त्रास देत होतो. मी बिझी होण्याचा अभिनय करत होतो आणि मग मी त्या मुलीला खूप त्रास देऊन तासनतास उभं ठेवलं. शाळेतील आयाला स्पष्टपणे सांगून दिले की जर ही मुलगी आत आली तर मी तुला नोकरीवरून काढून टाकेल. माझे बोलणे ऐकून आया खूप घाबरली. ती तिचं कर्तव्य चोख पार पाडत होती. पण मी माझ्या ऑफिसच्या दारात तिला थांबवले होते आणि ती दोन तीन तास वाया घालवल्यानंतर मी विचार करत होतो की काही वेळाने थकून बाहेर उभी राहिल्यावर ती तिथून निघून जाईल. पण हा माझा गैरसमज होता. उलट ती मुलगी ऑफिसच्या आत आणि माझ्यापासून दूर होती. ती मला भेटण्यासाठी मरत होती. माझी वाट पाहत जास्त वेळ गेल्यावर तिने गोंधळ घालायला सुरुवात केली. ती ऑफिसच्या बाहेर जोरात ओरडत होती. संपूर्ण शाळाही तिने डोक्यावर उचलून धरली होती. माझ्या ऑफिसच्या दारात मुलगी आणि आया यांच्यात वाद सुरू झाला होता. दोघेही खूप आवाज करत होते. काही वेळाने कर्मचाऱ्यांनाही त्यांचा आवाज ऐकू आला.
मग अचानक माझे भान हरपले. अख्खी शाळेला लढाईची बातमी माहीत होण्याआधी मला त्या मुलीला थांबवावे लागेल. मी एक झटक्याने माझ्या सीटवरून उठलो आणि ऑफिसचा दरवाजा उघडून बाहेर आलो. माझ्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. मला राग आला आहे हे पाहून तेथील शिक्षिकांनी तेथून पळ काढला होता. मात्र आया माझ्या आदेशाची वाट पाहत उभी होती. मी त्या मुलीला, जान्हवीला बाहेर पाहिले तेव्हा ती रडू लागली. ती माझ्या जवळ आली आणि म्हणाली, सर, एकदा तरी माझे ऐका. मी तिला माझ्या ऑफिसच्या आत घेऊन गेलो आणि ऑफिसमध्ये कोणीही येऊ नये आणि मला आता कुणाशीही बोलायचे नाही असे कडकपणे आयाला सांगितले. असं म्हणत मी जान्हवीला घेऊन आत आलो आणि ऑफिसचा दरवाजा आतून बंद केला. जास्त रडल्यामुळे जान्हवीची प्रकृती बिघडली होती आणि तिचे डोळेही लाल झाले होते. ती एक हायस्कूलची विद्यार्थिनी होती आणि खूप सुंदर होती. रडल्यामुळे तिच्या गोऱ्या चेहऱ्याचे डोळे, नाक, गाल लाल झाले होते. त्यामुळे ती आणखीनच सुंदर दिसत होती. मी तिला हाताने पकडले आणि तिला माझ्या जवळ ओढले आणि ती माझ्या छातीला चिपकली आणि मला चिटकून जोरजोराने रडू लागली. मला अस्वस्थ वाटू लागले. असो, मला मुलींचे रडणे अजिबात आवडत नसे आणि त्यावेळी जान्हवीला रडताना पाहून मला तिचा भ्रमनिरास होत होता. म्हणून मी लगेच मागे सरकलो आणि तिच्याकडे बोट दाखवून तिला विनाकारण रडणे थांबवायला सांगू लागलो. शेवटी, तुम्ही कशाची गडबड करत आहात? एवढा आरडाओरडा करत आहात? तुम्ही संपूर्ण शाळेला आपलं घर मानलं आणि आवाज काढायला लागलात. मी शाळेचा मुख्याध्यापक आहे हे तुम्हाला माहीत आहे आणि इथे मला किती आदर आहे. तुला माझी प्रतिष्ठा नष्ट करायची आहे का? माझे म्हणणे ऐकून तिने अचानक माझ्याकडे रडलेल्या डोळ्यांनी पाहिले आणि म्हणाली, तुला वाटतं मी तुझ्यासमोर विनाकारण रडत आहे? तुला तुझ्या इज्जतीची काळजी आहे, पण तुला माझ्या इज्जतीची पर्वा नाही. माझ्या इज्जतीचे काय? तू माझे काय केलेस? मी कालपासून तुला मेसेजिंग आणि कॉलिंग करून वेडी झाले आहे. ना तू माझ्या कॉलिंगला उत्तर देत आहेस ना माझ्या मेसेजला. तरीही तुम्ही माझे सर्व मेसेज वर्ड्स वाचले आहेत. वाटलं तू माझ्याशी बोलशील, माझी अवस्था विचारशील, पण तुला माझी अजिबात पर्वा नाही. मग मला समजू लागले की आता तू माझ्यापासून स्वतःची सुटका करू इच्छितोस आणि मी हे कधीच होऊ देणार नाही. मला असं इथे येऊन गोंधळ घालण्यास रस नाही. जर तुम्ही माझे मेसेजेसला किंवा कॉलला रिप्लाय दिला असता तर आपण शांतपणे बोलू शकलो असतो किंवा मला ऑफिसमध्ये आरामात येण्याची परवानगी दिली असती तर कदाचित हा गोंधळ एवढा वाढला नसता. शाळेत शिकणाऱ्या अनेक मुलीही माझ्या परिसरात राहतात. जरा विचार कर, माझे हे शब्द त्यांच्या कानापर्यंत पोहोचले तर? त्या तर ताबडतोब माझ्या घरी येऊन माझ्या पालकांना सर्व काही सांगतील. या सगळ्यांसाठी माझे वय काय आहे? माझे सत्य कळल्यावर माझे आई-वडीलही मला घरी घेऊन जातील. मला शिक्षणही करू देणार नाही आणि कदाचित ते माझे लग्नही करतील. तुम्हाला माहीत आहे का की जर हे माझ्या घरच्यांना कळलं तर काय होईल? त्यावेळी तुम्ही तुमचा पुढचा विचार करायला हवा होता. माझ्याबरोबर.
चूक करताना तुमच्या सन्मानाची पर्वा नाही झाली तुम्हाला. आता तुला तुझ्या इज्जतीची काळजी वाटत आहे म्हणून. तिच्या बोलण्याचा मला राग आला आणि मी रागातच म्हणालो की तू पण निरागस बालक नाहीस. मी तुझा वापर केला तर तू पण माझ्या प्रभावाखाली आलीस आणि तुझ्याबद्दल का विचार करू? मी तुझा काही ठेका घेतला आहे का? तुझ्या आणि माझ्यात जे काही घडलं ते तुझ्या इच्छेनुसारच झालं. मी तिची फी माफ करावी अशी तिची इच्छा होती. तू मला तुझ्या समस्येबद्दल सांगितलेस की तुझे पालक गरीब आहेत आणि त्यांना तुझ्या शाळेची फी भरण्याची खूप चिंता आहे. तुझ्यावर सहा महिन्याची फी थकलेली होती. मी तुझ्याकडे माझी फी मागत होतो, पण तुझ्या आईवडिलांकडे फी भरायला पण पैसे नव्हते. आणि जेव्हा मी तुला सांगितले शाळा सोडण्याचे म्हटल्यावर तुला शाळा सोडायचीही इच्छा नव्हती. मी मी तुझ्याशी काही जबरदस्ती केली नाही. जेव्हा मी तुला सांगितले जर तू मला आनंदी केले तर मी तुझी सर्व फी माफ करेल आणि तू पुढे तुझे शिक्षण देखील करू शकशील. हायस्कूलमध्ये तुझे फक्त अजून चार महिने बाकी आहेत. या चार महिन्यांची फी ही मी माफ करायला तयार होतो म्हणून तू माझ्या मुद्द्याशी सहमत झाली होतीस. तेव्हाच आपल्या दोघांमध्ये सर्व काही घडले. या सगळ्यात माझी एकट्याची चूक नाही. यात तुझीही बरोबरीची भागीदारी आहे हे तुला चांगलेच माहीत आहे. मी जे बोललो ते ऐकून ती पूर्णपणे हतबल झाली. माझ्याशी हे सर्व करण्याआधी तू असे काही बोलला नाहीस. त्यावेळी तू माझ्या स्तुतीत स्वर्ग आणि पृथ्वी एक करत होतास. ती सांगत होती की माझ्यासारखा हुशार मुलीची शाळेत गरज आहे, जेणेकरून तुमच्या शाळेचे नाव प्रसिद्ध व्हावे आणि माझ्यासारख्या हुशार मुलीने ही शाळा सोडली तर तुम्हा सर्वांचेच नुकसान होईल. मी तुझ्या शाळेची विद्यार्थिनी असूनही तू मला तुझा खास विद्यार्थी बनवलं होतंस. मी माझा अभ्यास कमी आणि तू दिलेले काम मी जास्त करायची. त्या एका ऑफरवर तू माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तू माझा खूप वापर करत राहिलास. काहीही झाले तरी तू माझ्याशी लग्न करशील असे आश्वासन देत राहिलास. तुम्ही शाळेचे मुख्याध्यापक आहात. जर तुम्ही तुमच्या आणि माझ्या नात्याबद्दल माझ्या कुटुंबातील लोकांशी बोललात तर माझे कुटुंब लगेच सहमत होईल. तर माझ्या घरच्यांना मान्य नसेल तरी त्यांच्या इच्छेविरुद्ध तुम्ही माझ्याशी लग्न कराल, कारण तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता आणि माझ्यापासून वेगळे होऊ शकत नाही. मी माझ्या मूर्खपणामुळे तुझ्यावर विश्वास ठेवला. मी माझं सर्वस्वाचा तुझ्यावर त्याग केला आणि आता तुम्ही सांगता की ही माझीच चूक आहे. हे म्हणत तिने तिची पर्स उघडली आणि त्यातून लॅबचा रिपोर्ट काढला आणि माझ्या तोंडावर जोरात मारला आणि ही तुझी चूक आहे. मी किती संकटात आहे हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी वाचू शकता. मी अडकले आहे आणि खूप कष्टाने मी माझा अहवाल केलेला आहे. मला माहीत आहे की तुला माझ्यावर अजिबात विश्वास नाही, म्हणूनच मी तुझ्याकडे येताना हा पुरावा घेऊन आले आहे. तो लघवी तपासणीचा अहवाल होता. मी ताबडतोब तो रिपोर्ट पकडला जो जमिनीवर पडणारच होता. मी त्या रिपोर्टने जान्हवी गरोदर असल्याचे स्पष्ट झाले. मी जान्हवीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले आणि ती अचानक पुन्हा रडू लागली आणि म्हणू लागली की माझे आई-वडील मला निरागस मुलगी मानतात, पण जेव्हा त्यांना हे कळेल की त्यांची मुलगी त्यांच्या शाळेच्या मुख्याध्यापकांच्या मुलाची आई झाली आहे तर त्यांना काय वाटेल?
या सगळ्याचे कारण तूच आहेस. तूच मला इतक्या मोठ्या संकटात टाकलं आहेस. मी हैराण झालो आणि तिला विचारले, याचं कारण मीच का? मला माहीत नव्हते की तू इतक्या मुलांशी फ्लर्ट करत होतीस आणि आई झाल्यावर तू मला दोष देत आहेस. मग ती पूर्णपणे स्तब्ध झाली. आश्चर्याने ती माझ्याकडे बघू लागली. माझे म्हणणे ऐकून बराच वेळ तिचा विश्वासच बसत नव्हता की मी हे सर्व बोलत आहे. काही वेळाने जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती पुन्हा रडू लागली आणि म्हणाली की हे मूल तुमचे आहे हे तुम्हाला मान्य करावे लागेल. मला चांगलेच आठवते की तू मला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेस. त्यावेळी मी मूर्ख होते की तुझ्याशिवाय कुणालाही हात लावू दिला नाही आणि मी एक कुवारी आहे आणि एक प्रथमच माझे कौमार्य माझ्याकडून काढून घेणाऱ्या पुरुषापेक्षा चांगले कोण जाणू शकेल? तरीही तू माझ्यावर खोटा आरोप करत आहेस की माझे इतर मुलांशी अफेअर होते. माझे कुणाशीही अफेअर नव्हते आणि मी तुमच्या प्रेमाच्या जाळ्यात फसले होते केवळ मजबुरीमुळे. माझ्याकडे फी भरण्यासाठी पैसे नव्हते. मी म्हणू लागले की काही फरक पडत नाही. मी काही अशिक्षित अडाणी नाही. मी हायस्कूलमध्ये असूनही मला माहीत आहे की तुमच्यासारख्या लोकांचे काय करावे. तुमच्या बोलण्याला मी घाबरणार नाही. मी तुला कोर्टात खेचेल. मुलीची ताकद तुम्हाला माहीत नाही. मी अजून लहान आहे मान्य आहे, पण मुलींवर होणारे अत्याचार मला चांगलेच माहीत आहेत. तू माझ्यावरही अन्यायच केला आहेस, ज्याची तुला शिक्षा झालीच पाहिजे. सुरुवातीला या मुलाला नष्ट करण्याचा माझा हेतू होता. त्याच्याबद्दल कुणालाही किंचितही माहिती मिळाली नसती. पण आता प्रश्न माझ्या चारित्र्याचा आहे. त्यामुळे मी माझ्या चारित्र्यावर असे कुठलेही आरोप सहन करू घेणार नाही. यावर तुमचा विश्वास बसेल. मी नक्कीच माझ्या चारित्र्यावरचा हा डाग दूर करेल. आता मी या मुलाचा गर्भपात करणार नाही, तर या मुलाला जन्मानंतर मी त्याची डी एन ए चाचणी करील आणि त्यानंतर त्याचे वडील कोण हे न्यायालयच ठरवेल. तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. मी स्वतः सर्वांसमोर अपमानित होईल, पण तुलाही सन्मानाने जगू देणार नाही. तू माझा सन्मान कलंकित केला आहेस म्हणून मी तुमच्या इज्जतीला तसाच डाग देऊन जाईल. तू माझ्या असहाय्यतेचा फायदा घेतलास. मी पण जगाला सांगेल, शाळेच्या नावाखाली तू मुलींच्या सन्मानासोबत खेळण्यासाठी ही एक अड्डा बनवला आहेस. तिथे तुम्ही निरागस मुलींच्या निरागसतेशी खेळता. तुम्हाला चांगलेच माहीत आहे की यावेळी काही पैसे देऊन हा तोंड बंद करणाऱ्या मुलींमधली मी नाही. ती माझ्या तोंडात बघून मला आव्हान देणाऱ्या शैलीत बोलत होती, म्हणून क्षणभर मीही तिच्याकडे आश्चर्याने बघत होतो. हे ऐकून मला धक्काच बसला, कारण ती कमी वयाची दिसणारी मुलगी खूपच हुशार असेल. मी याचा कधीच विचार केला नव्हता. यावेळी मला माझे नाव, माझा व्यवसाय, माझा आदर आणि सर्व काही धोक्यात झाल्यासारखे वाटले. आणि सर्वात जास्त मी एक कौटुंबिक माणूस होतो. मला पत्नी आणि मुली होती. कशातरी या गोष्टी माझ्या घरापर्यंत पोहोचल्या असत्या तर माझी पत्नी आणि माझ्या तरुण मुलींवर याचा काय परिणाम होईल? माझी पत्नी, तिच्या पैशातून मी शाळेची इमारत बांधू शकलो आणि यशस्वीरित्या मी माझा धंदा चालवत होतो. सर्व काही उद्ध्वस्त झाले असते, कारण मी माझ्या पत्नीला चांगलेच ओळखत होतो. तिने मला पूर्ण स्वातंत्र्य दिले होते, पण केव्हा माझी लगाम कुठे खेचायची हे तिला चांगलेच माहीत आहे. मला माहीत होते आणि मला या गोष्टीचा सर्वात जास्त भीती वाटत होती की माझ्या बायकोने जराही माझ्या अय्याशीबद्दल माहीत झाले तर घेण्याच्या देणे होईल. मी या प्रकरणाचे गांभीर्य फार लवकर मोजले, कारण माझ्यासमोर उभी असलेली मुलगी ही काही सामान्य मुलगी दिसत नव्हती, जी याआधीही बऱ्याच मुली माझ्या चुकीच्या शिकार झाल्या होत्या, ज्या रडून शांत व्हायच्या. पण ही मुलगी तशी अजिबात दिसत नव्हती. ती मला खुलेआम आव्हान देत होती, मला धमक्या देत होती आणि मला इतके माहीत आहे की ज्या मुली धमक्या देतात त्या खरोखरच काहीतरी करू शकतात. असो, ही मुलगी शाळेत उपस्थित असलेल्या इतर मुलींपेक्षा खूपच वेगळी होती, म्हणून मी तिच्याकडे आकर्षित झालो होतो. या कारणास्तव माझे तिच्याशी नाते जितक्या लवकर सुरू झाले तितक्याच लवकर ते संपले. मी तिचा खूप गैरफायदा घेतला आणि जेव्हा तिच्याकडून माझे मन भरून गेले तेव्हा मी तू फी भरली नाहीस असा आरोप करून तिला शाळेतून काढून टाकले. तिचे पालक माझ्याकडे आले आणि त्यांच्या मुलीच्या प्रवेशाबद्दल पुन्हा बोलत होते. पण मी तिच्या आईवडिलांकडे एक वर्षाची फी मागितली होती, ती ते भरू शकत नाहीत. त्यामुळे ते लोकही निराश झाले होते आणि तिथून निघून गेले होते. त्या मुलीने शाळा सोडली आहे यावरून ती माझ्या डोक्यावर बसली आहे आणि मला याची काळजी वाटत होती. या प्रकरणी प्रचंड संताप व्यक्त केला जात होता. मी एक बिघडलेली व्यक्ती होतो. ही शाळा माझ्या बायकोची होती आणि मी कधीही इथे एक शिक्षक म्हणून कामाला लागलो होतो. पण मी खूप दिलफेक माणूस होतो, म्हणून मी माझ्या शाळेत शिकणाऱ्या माझ्याच पत्नीवर लवकरच माझा गोड बोलण्यात अडकवले होते. माझी पत्नी तिच्या वडिलांच्या शाळेत शिकायची. माझ्या आधी त्यांचे वडील इथे प्राचार्य होते. माझं व्यक्तिमत्वही खूप चांगलं होतं. त्यामुळे मी जिच्याकडे एकदा पाहिलं ती माझ्या प्रेमात पडणार नाही असं होणार नाही हे मला चांगलंच माहीत होतं. तरीही मला मुलींबद्दल चांगलीच माहिती होती. तिला प्रभावित करण्यासाठी काय करावे लागेल हे मला चांगलेच माहीत होते आणि मी माझ्या पत्नीला प्रभावित करण्यात बऱ्याच अंशी यशस्वी झालो होतो. यावेळी माझ्या मित्रांमध्ये मुलांपेक्षा मुली जास्त होत्या. मी त्यांच्यापैकी कुणाशीही लग्न करण्याचे वचन दिले नव्हते, ही दुसरी बाब आहे. मी शाळेत शिकवत असताना मी ठरवले होते की या शाळेच्या मुख्याध्यापकांची एकुलती एक मुलगी साक्षी हिच्याशी लग्न करेल. हाच निर्णय घेण्यामागे दोन मोठी कारणे होती. पहिली गोष्ट म्हणजे तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ती या मोठ्या शाळेची एकमेव मालक होती, ज्याचा मासिक पगार लाखो रुपये होता आणि दुसरे म्हणजे ती कुवारी होती आणि तिचे वडील तिच्यासाठी चांगला मुलगा शोधत होते. काही दिवसांनी प्राचार्य हे जग सोडून गेले तेव्हा माझी पत्नी शाळेची प्राचार्य झाली. हळूहळू ती माझ्यावर प्रेम करू लागली. मला तिच्या डोळ्यात दिसले की तिला माझ्याशी लग्न करायचे आहे. तिला माझ्यासोबत सेटल व्हायचं होतं. मग मी एका दगडात दोन पक्षी मारण्याचा विचार केला. मला वाटले मला वाटले की माझे संपूर्ण आयुष्य इथेच शिक्षक म्हणून घालवण्यापेक्षा या मुलीचं लग्न करून शाळेचा मालक का होऊ नये. म्हणूनच मी साक्षीला आधीच प्रभावित करू लागलो. प्रथम तिला प्रभावित करण्यासाठी मी किती कष्टाळू माणूस आहे हे दाखवून दिले आणि त्यानंतर मी तिला माझ्या प्रेमाच्या बाटलीत अशा प्रकारे ठेवले की तिच्या मनात माझे प्रेम फुलले आणि एके दिवशी तिनेच मला लग्नासाठी प्रपोज केले. त्यावेळी एक सेकंदही वाया न घालवता मी तिला लगेच हो म्हणालो आणि लग्नानंतर हळूहळू मी तिची जागा व्यापून टाकली आणि तिला पूर्णपणे घरचीच करून ठेवले. तिला या शाळेतून पूर्णपणे काढून टाकले होते असे नाही.
तर ती कधीकधी शाळेच्या भेटीला येत असे. त्यामुळे अशा परिस्थितीत तिला काहीही कळू नये म्हणून मी पुरेपूर प्रयत्न केले. शाळेतील शिक्षकांसोबत माझे प्रेमाचे, आपुलकीचे खेळ रोज चालू होते. पण हळूहळू मी सुंदर तरुण मुलींच्या प्रेमात पडू लागलो. ज्या शिक्षकांचे चारित्र्य लूज आहे असे मला वाटेल किंवा मी त्यांना माझ्या इच्छेनुसार हाताळू शकतो त्यांच्यासोबत मी सर्व काही करायचो. माझ्या कार्यालयाबरोबरच मी माझ्या अय्याशीसाठी एक खोली बनवली होती, जिथे मी विश्रांतीसाठी झोपायचो. त्यावेळी माझ्या शेजारी शाळेतील शिक्षिका किंवा विद्यार्थिनी असायची. त्यांच्यातील काही माझ्याशी त्यांच्या अय्याशीमध्ये सामील व्हायच्या आणि मी काही शिक्षकांचे माझ्या शब्दांनी मनोरंजन करायचो. त्यांना मी त्या खोलीत झोकून देत असे. अशा काही निरागस मुलीही होत्या ज्या त्यांच्या मजबुरीच्या बळी बनायच्या आणि माझ्या खोलीची शोभा वाढवत होत्या. पण त्यांच्यात काही माझ्या झाशात यायचा. त्यांना वाटायचे की हे सर्व केल्यानंतर मी त्यांच्याशी लग्न करेल आणि दारूच्या नशेत आणि दारूच्या नशेत त्या माझ्या दिलेल्या वचनाचा उल्लेख करत त्या माझ्या इच्छेनुसार सर्व काही करत असायच्या, ज्यांचा कदाचित त्यांनी कधी विचारही केला नसेल. या मुलींमध्ये जान्हवी नावाची एक मुलगी देखील होती, जी काही अज्ञात कारणास्तव मला दिवसेंदिवस आव्हान देत होती. तिला पहिल्यांदा पाहिल्यानंतर माझ्यावर तिचा नशा चढला होता आणि मला तिला कोणत्याही किमतीत माझ्या जवळ आणायचे होते. ती फक्त अठरा वर्षाची होती आणि ती खरंच खूप सुंदर होती. पण ती मला लोहरभरे का चघळायला लावत होती हे मला कळत नव्हते. तिची विचित्र आणि गंभीर स्माईल होती. कधीकधी एक्स्ट्रा क्लासेसमुळे काही मुली शाळा सुटूनही शाळेत थांबायच्या. जान्हवी माझ्या आणि शाळेतील काही शिक्षकांची आवडती होती, कारण ती खूप हुशार होती. तिला प्रत्येक वेळी चांगले मार्क्स मिळायचे. मला आतल्या आत जाणवले होते की ती खूप तरळ आहे आणि मग ती हळूहळू तिच्या जवळ जायचा प्रयत्न करू लागलो होतो. मी तिला माझ्या शब्दात घेतले. तिची फी माफ करून घेण्यासाठी ती एकदा माझ्या जवळ आली तेव्हा पुढच्या वेळी मी तिची इतकी स्तुती केली की ती माझ्या प्रेमात जखडली गेली होती. तिला वाटले की मा मी तिच्यावर प्रेम करायला लागलो आहे. मी तिच्या प्रेम करण्याबद्दल खोटे बोललो. तिला बरेच आश्वासन दिले आणि मी तिच्याशी लग्नही करेल असे आश्वासन दिले. मी तिच्यापेक्षा वयाने मोठा असलो तरी काय झाले, पण मला ती आवडते. ती माझ्या शब्दात सहज आली होती. त्यानंतर मी तिला लहान लहान कामानिमित्त माझ्या ऑफिसमध्ये बोलवायचो आणि एक दोनदा तिला विश्वास जिंकण्यासाठी मी तिच्या वर्गशिक्षकाला तिचे गुण पूर्वीपेक्षा जास्त वाढवायला सांगितले. मी जान्हवीला तिच्या वर्गाची मॉनिटर बनवले होते. अशा प्रकारे ती माझ्या ऑफिसमध्ये वारंवार येत राहायची. प्रत्येकाला वाटले ती मॉनिटर होती म्हणून ती माझ्याकडे काही काम आणते. म्हणून कोणीही आमच्या दोघांवर संशय घेतला नाही. मी प्रत्येक वेळी पाहिल्यावर माझ्या डोळ्यात छान वाटत असे आणि माझ्या चिकण्या चोपड्या बोलण्याने तिचे मन जिंकले. तिने माझ्याबद्दल कुणाला काही सांगू नये अशा पद्धतीने तिला विश्वासात घेतले होते आणि तसेच झाले. ती माझ्या उपकाराखाली इतकी दबली गेली होती की तिची इच्छा असूनही ती माझ्याबद्दल कुणालाही सांगू शकत नव्हती. मी हळूहळू तिच्यासोबत माझी वासना पूर्ण करू लागलो होतो, परंतु नंतर काही दिवसांनी ती माझ्या मनातून निघून गेली. जरी हे माझ्यासोबत यापूर्वी कधीही घडले नव्हते. जरी मुली स्वतःच्या इच्छेने किंवा माझ्या इच्छेने माझ्या जवळ आल्या तरीही त्या माझ्या हृदयातून इतक्या लवकर निघून गेल्या नाहीत. दिवसेंदिवस मी कोणत्या ना कोणत्या मुलीला माझ्या खोलीत बोलावून तिच्यासोबत माझी वासना पूर्ण करायचो. तसेच त्यांचे तोंड बंद करण्यासाठी मी त्यांना चांगली रक्कमही देत असे. अशा प्रकारे प्रत्येक वेळी मुले आनंदाने माझ्या सूचनेचा पालन करत त्या कक्षात उपस्थित होत असायच्या.
पण जान्हवी वेगळी होती. ती त्या मुलींपेक्षा खूपच वेगळी होती. तिने मला स्पर्श करू देण्यापूर्वी तिने मला स्पष्ट केले होते की ती माझ्यासोबत लग्न नक्की करेल. तर मी फक्त लग्नाच्या नावाने लांब पळून जायचो. माझ्या पहिल्या लग्नाने ही मी आनंदित नव्हतो. मजबुरी नसती तर मी कधीही साक्षीशी लग्न केलं नसतं. उलट लग्न हे माझ्यासाठी बेड्यासारखे वाटत होतं. मी नेहमी स्वतःला बॅचलर आणि तरुण ठेवणार होतो. मला हवे असते तर मी माझ्या पत्नीला घटस्फोट देऊ शकलो असतो. पण समस्या अशी होती की तिला घटस्फोट दिल्यानंतर मी पूर्णपणे रोडवर आलो असतो. कारण माझी पत्नी साक्षी हिने अजून शाळेची नोंदणी माझ्या नावावर केली नव्हती आणि सोन्याचे पक्षी कोण जाऊ देतं हे उघड आहे. माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला तिच्या शाळेची मुख्याध्यापक बनवणारी साक्षी माझ्यासाठी सोन्याच्या पक्षीसारखी होती. फक्त आणि फक्त माझ्या प्रेमात पडून. ही शाळा माझ्या नावावर असती तर कदाचित मी माझ्या बायकोला खूप आधीच घटस्फोट दिला असता आणि मोकळं आयुष्य जगलो असतो. मला ना कुणाची भीती असती ना कुणाला कशाचं उत्तर द्यावं लागलं असतं. पण सर्व काही आपल्या इच्छेनुसार घडत नाही. काही गोष्टी आपल्या नशिबात पटकन येत नाहीत. पण हे सत्य आहे की माझे वैवाहिक जीवन कधीही माझ्या कामाआड आले नाही. यावेळी शाळेचे प्रत्येक काम मी हळूहळू माझ्या हातात घेतले आणि माझ्या जुळ्या मुलींचा जन्म झाला तेव्हा मी माझ्या पत्नीला स्पष्टपणे सांगितले होते की मुलींची काळजी घ्या. शाळेची सर्व व्यवस्था मी स्वतः करेन. कारण तिलाही जुळ्या मुलींना जन्म देणे खूप अवघड होते. तिने शाळेतील लक्ष दिलं असतं तर तिला खूप त्रास झाला असता. माझ्या पत्नीनेही ते मान्य केले. आता मी शाळेत सर्व गोष्टींचा मालक होतो. पण जान्हवीचे प्रकरण माझ्या गळ्यात काटा बनले होते. कारण मी हळ खूप हुशार होतो. त्यामुळे माझ्या बुद्धिमत्तेमुळे मी प्रत्येक कठीण प्रसंगातून सहज बाहेर पडत होतो. मग जान्हवीची केस माझ्यासाठी काय होती? माझ्या कडकपणा आणि रागामुळे प्रकरण आणखी बिघडले असते हे मला चांगलेच माहीत होतं. त्यामुळे मी लगेच डावपेच बदलले आणि जान्हवीला माझ्या शब्दात घेतले. मी जान्हवीला सांगितले की जान्हवी, मी तुझ्याशी लग्न करण्यास नकार देत आहे का? पण तू माझी मजबुरी समजून घे. माझा अपमान करून तुला काय मिळणार? ही शाळा, पैसे सर्व काही माझ्या पत्नीच्या नावावर आहे. जर तू शांतपणे विचार केलास तर तुलाही फायदा होईल. जर आपण गुपचूप कोर्टात लग्न केले आणि जर बायकोला कळलं तर? मग तुला अशा व्यक्तीसोबत राहायला आवडेल का ज्याच्या खिशात एक रुपयाही नाही आहे? माझा विचार कर. कृपया मला तुझ्या निर्णयाबद्दल सांग. माझे शब्द तिच्या मनात स्थिरावले. ती माझ्या समोरच्या सोफ्यावर निवांतपणे येऊन बसली. मी तिला म्हणालो, हे बघ. मी खरंच शाळेचा मुख्याध्यापक आहे. पण माझी ओळख प्रत्यक्षात काहीच नाही. मला एवढेच माहीत आहे की मी एक श्रीमंत व्यक्ती आहे. खरं सांगतो, आता जर माझ्या पत्नीने माझ्याकडून प्रिन्सिपलची जागा घेतली तर मला पुन्हा इथे बसण्याची गरज नाही किंवा मग माझी इथे गरजही नाही. त्यामुळे या समस्येवर उत्तम उपाय म्हणजे तुझ्या लग्नासाठी तुझ्या पालकांना सांग. तुझे आई-वडील गरीब आहेत. ते तुला पुढे शिकवू शकत नाही. तुझ्या इच्छेनुसार तुला पुढचं शिक्षण करायचं होतं. पण तुझे आई-वडील गावातील लोक आहेत. त्या लोकांना तुझे लग्न कोणत्याही प्रकारे करायचे आहे. त्यामुळे तू तुझ्या पालकांच्या इच्छेनुसार लग्न कर. लग्नानंतर तू आनंदी राहशील. आणि आता या प्रकरणातून बाहेर पडण्याचा प्रश्न आहे तर मी एका खूप चांगल्या डॉक्टरला ओळखतो. मी तुला त्यांच्याकडे घेऊन जाईल. तू तुझा गर्भपात करून घे.
मला सांग, ते तुला मान्य आहे का? मी खूप विचारपूर्वक कार्ड फेकले होते आणि मला जिंकण्याची पन्नास टक्के शक्यता होती. माझे म्हणणे ऐकून ती गप्प झाली आणि मग जेव्हा तिने बोलायला सुरुवात केली तेव्हा माझे मन घाबरायला लागले. तिने मला सांगितले की माझे गर्भपात करून घ्या, म्हणजे मी इथून मुक्त होऊ शकेल. माझ्यासाठी माझ्या वडिलांच्या गावातील एका मुलाचे स्थळ आले आहे. मी ते करील, हे माझ्यासाठी अधिक चांगले होईल. म्हणून मी मनातल्या मनात त्या मुलीचे कौतुक केले. खूप व्यावहारिक विचार होते तिचे. माझ्यासारख्या माणसाला, ज्याच्या हातात शाळेचे उत्पन्न नाही, मी तिला काय चांगले जीवन देऊ शकतो हे तिलाच माहीत होतं. त्यामुळे समजूतदारपणा दाखवत तिने या संदर्भात माझ्याकडे मदत मागितली असता मी लगेचच तिला डॉक्टरकडे घेऊन जातो असे सांगितले. एक दोन तासाची गोष्ट आहे, मग तू या गोष्टीतून तुझा जीव वाचवता येईल असे मी सांगितल्यावर तिने होकार दिला होता. तिने याबाबत तिच्या एका मैत्रिणीला सांगितले होते, जिच्यामार्फत तिने तिचा लघवीचा अहवालही करून दिला होता. आता मी तिला समजावले होते की तिने माझ्याबद्दल तिच्या कोणत्याही मैत्रिणीला सांगू नये. मी जान्हवीला घेऊन डॉक्टरकडे गेलो तेव्हा त्यांनी माझ्याकडून चांगलेच पैसे घेतले आणि जान्हवीवर उपचार केल्यानंतर त्यांनी मला त्याचवेळी सांगून दिले होते की ही केस सामान्य केस नाही आणि हा गर्भपात करून घेतल्यानंतर मुलीचा जीवही धोक्यात येऊ शकतो. मी मुलीची कोणतीही कृती सामान्य नाही याचा मला खूप राग येत होता. याआधीही मी अनेक मुलींना इथे आणले होते. सर्वांची कामे व्यवस्थित पार पडली होती, पण ही मुलगी माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट अवघड करत होती. प्रकरण कसेबसे मिटले, पण शेवटी जान्हवीची प्रकृती खालावली आणि तिचा मृत्यू झाला. डॉक्टरही अडचणीत येत होते, पण मोठी रक्कम देऊन तिला गप्प केले. तर जान्हवीच्या मृतदेहाची विल्हेवाट करण्यात आली. जान्हवीचा मृतदेह माझ्या ओळखीच्या नोकराने जंगलात पाठवला. पण खूप दिवसापासून मुलगी हरवल्याची बातमी मीडियावर येत राहिली आणि मग कळले जान्हवीचा मृतदेह जंगलात सापडला. तिच्या पालक याबाबत माहिती घेतली होती. मृतदेह पोलिसांना सापडला, पण ते कोणालाही कळले नाही की खरा गुन्हेगार कोण आहे. त्यामुळे तिच्या घरातील लोक रडून गप्प झाले आणि मी सुटकेचा निश्वास टाकला आणि मी पुन्हा माझ्या अय्याशीत परतलो. यावेळी माझे दिवस आणि रात्र बटर क्रीमसारखे जात होते. यावेळी हिरा माझ्यासोबत होता. मला अत्यानंद झाला होता. ती कोणतीही असली तरी तिला ना पैशांचा लोभ होता ना माझ्याशी लग्न करण्याची इच्छा होती. पण तिने मला तिच्या शरीराची मजा चाखायला ती फुकटात तयार झाली होती. मला आणखी काय हवे होते? ही स्त्री खूपच सुंदर होती. त्या बदल्यात तिचा मुलगा शाळेत मोफत शिकू शकेल एवढीच तिची इच्छा होती. तिच्या सौंदर्यावरून माझी नजर हटवता येत नव्हती. ती म्हणाली की माझा मुलगा खूप हुशार आहे, पण त्याची फी भरण्याइतके पैसे माझ्याकडे नाहीत. फक्त देवासाठी तुम्ही माझ्या मुलाला तुमच्या शाळेत प्रवेश द्या. त्या बदल्यात मी तुम्हाला काही पैसे देईल. ती खूप असहाय्य होती, म्हणून मी तिच्या असहाय्यतेचा फायदा घेतला. मी तिच्याबद्दल तपशील देखील शोधून काढले होते. त्यानंतर मला कळले की तिचा नवरा मरण पावला आहे आणि ती तिच्या मुलासोबत भाड्याच्या घरात एकटीच राहते. लोकांच्या घरात काम करून स्वतःसाठी आणि मुलासाठी ती उदरनिर्वाह करते. या महिलेला मी माझी सहज शिकार म्हणून पाहिलं, कारण ती कुवारी नव्हती आणि दुसरी म्हणजे इथे पैशांचा व्यवहाराचा मुद्दाच नव्हता. उलट तिच्या मुलाला माझ्या शाळेत प्रवेश देऊन मी तिच्यावर उपकार करत होतो, ज्यात त्यांच्या मुलाने शाळेत प्रवेश घेतला.
मी त्या बाईला कुठल्याही बहाण्याने माझ्या शाळेत बोलवत असे. ती खूप असहाय्य होती म्हणून ती यायची. एके दिवशी जेव्हा मी तिला माझ्या स्पेशल रूममध्ये यायला सांगितले तेव्हा ती रडू लागली. म्हणून मी तिला सांगितले की तिला कशामुळे रडू येत आहे. तुम्ही सहमत असाल तर तुम्ही माझ्यासोबत काम करण्यास तयार होऊ शकता. जर ते तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही येथून जाऊ शकता. यापैकी काहीही तुम्ही केले तरी मला समस्या नाही, पण निघताना तुझ्या मुलालाही इथून घेऊन जा. ही बाई आपल्या मुलासाठी काहीही करायला तयार आहे हे मला माहीत होतं. आपल्या मुलाचे भविष्य चांगले व्हावे म्हणून तिने आपल्या मुलाला सरकारी शाळेतून काढून महागड्या शाळेत पाठवले होते. पण आपल्या मुलाचे शिक्षण येथेच थांबवावे लागले असे वाटले तिला. जमलं तर ती माझ्याबरोबर खोलीत गेली. जोपर्यंत ती माझ्यासोबत राहिली तोपर्यंत तिच्या डोळ्यातून अश्रू थांबले नव्हते. ती इतकी सुंदर होती की मी माझे सर्व पैसे तिच्याकडून वसूल केले होते. माझ्यात आणि तिच्यात घडलेले सर्व सुंदर क्षण मी रेकॉर्ड केले होते. ती निघून गेल्यावर ती जेव्हा परत आली तेव्हा मी तिला रेकॉर्डिंग दाखवलं. रेकॉर्डिंग पाहून तिचे भान हरपले होते. तिने मला व्हिडिओ डिलीट करायला सांगितला. मी तिला सांगितले की व्हिडिओ डिलीट होईल, पण मी प्रत्येक वेळी फोन केल्यावर तुला यावे लागेल, कारण मी फोन केल्यावर प्रत्येक वेळी तू येणार नाही हे मला माहीत होते. म्हणून मी एवढी मोठी व्यवस्था केली होती की तिला तिच्या मुलाला इथून घेऊन जायचे असले तरी ती जाऊ शकत नाही. मला अधिकच आनंद वाटत होता, कारण मला अशा असहाय्य आणि मजबूर महिला खूप आवडत होत्या. मी या स्त्रीचा कधीही वापर करू शकतो. त्या गोष्टीमुळे मी खूप खुश होऊन माझ्या घराकडे येत होतो. पण मला आतून मोठ्याने रडण्याचा आवाज येऊ लागला. म्हणून मी धावत जाऊन दार उघडून घरात शिरलो. मी माझ्या म मुलीला रडताना पाहिले आणि माझी पत्नी तिला मारहाण करत आहे. मी अचानक माझ्या पत्नीला रागाने मागे ढकलले आणि माझ्या पत्नीसमोर उभा राहिलो. मी ती मला वारंवार आमच्या दोघांपासून दूर जा असे सांगत होती. मी आज या मुलीला जिवंत सोडणार नाही. देवाने मला फक्त दोन जुळ्या मुली दिल्या होत्या. मी माझ्या मुलीच्या डोळ्यात कधीच अश्रू पाहिले नव्हते. माझ्या मुलींना दुःखी पाहून माझे मन जळत होते. मी कधीही माझ्या मुलींवर हात उचलला नाही किंवा माझ्या पत्नीलाही तसे करू दिले नाही. मात्र माझी पत्नी माझ्या मुलीला मारण्याचे वारंवार बोलत होती. मी माझ्या पत्नीची मान धरली आणि तिला सांगितले की तिने माझ्या मुलीला हात लावला तर खबरदार. शेवटी तू तिला का मारते आहेस? तिची चूक काय? माझ्या बायकोने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, तुझ्या मुली खूप हुशार झालेल्या आहेत. तुमची मुलगी कोणाच्या मुलाची आई होणार आहे हे माहीत नाही. विचारा कोणासोबत तिने तोंड काळे केले आहे तिने. बायकोचे म्हणणे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली आणि मी माझ्या पंधरा वर्षाच्या मुलीकडे पाहू लागलो. मग माझ्या मुलीने तिच्या लहान बहिणीकडे पाहिले आणि म्हणाली, तुझी मुलगी पण त्याच मुलाला डेट करते. तू तिला कधीच काही बोलली नाहीस. मी वळून माझ्या लहान मुलीकडे पाहिले, जी माझ्या मोठ्या मुलीपेक्षा फक्त पाच महिन्यांनी लहान होती. माझी धाकटी मुलगी तिच्या मोठ्या बहिणीला सांगू लागली की मी तुझ्यासारखी आई झाली नाही. आमच्या मुलीकडून अशा गोष्टी ऐकून आम्ही दोघी मियाँबिबींना धक्काच बसला. माझ्या पत्नीने कानाला हात लावला आणि मी माझ्या मुलींना चांगले वाढवले असे ओरडू लागले. माझ्या मुली इतक्या कशा बिघडल्या, मला कोणती शिक्षा मिळाली आहे हे मला माहीत नाही. बायकोच्या तोंडून आलेले शब्द माझ्या कानाला भिडत होते. या क्षणी अचानक माझ्यासमोर निष्पाप आणि असहाय्य ज्या मुलींसोबत मी चूक केली त्यांचे चेहरे दिसू लागले. त्यांनी माझ्यासोबत किती वेळा हात जोडले होते माहीत नाही. मला त्यांच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्या माझ्यासमोर खूप रडल्या, विनंती केली, पण मी वासनेच्या नशेत होतो. त्यांच्या शरीराशी खेळत राहिलो. मला असे वाटले की शरीराशी खेळणे हा मा फक्त माझ्या ऑफिसपुरताच मर्यादित आहे. पण मला माहीत नव्हते की ते फक्त माझ्या घरीच नाही तर माझ्या मुलींच्या बेडरूमपर्यंत पोहोचले होते. तो जसं करणी तसं भरणीच्या रूपात माझ्यासमोर उभा होता. काल मी इतर लोकांच्या मुलींच्या इज्जतीशी खेळत होतो. आज कोणीतरी माझ्या घरात घुसून माझ्या दोन्ही मुलांच्या इज्जतीशी खेळत आहे. मला माझ्या कृतीची शिक्षा मिळाली होती. आज माझी मोठी मुलगी तिच्याच प्रियकराच्या मुलाची आई झाली होती आणि त्याच मुलीच्या बॉयफ्रेंडने माझ्या लहान मुलीलाही आपली मैत्रीण बनवले होते. हे सर्व पाहून माझी बायको वेडी झाली होती. आज माझ्या मुली त्याच मार्गावर चालत आहेत ज्याची मी सुरुवात केली होती. मला माझी चूक लक्षात आली आणि ज्या मुलींचे व्हिडिओ मी बनवले होते मी ते व्हिडिओ डिलीट केले आहेत आणि ज्यांच्यासोबत मी चूक केली आहे त्यांची देवाकडे माफी मागितली आहे, कारण त्यांच्याकडून माफी मागण्याची माझ्यात हिंमत नाही. आज माझ्या घरची परिस्थिती पूर्णपणे बिघडलेली आहे. माझ्या पत्नीने माझ्या मुलींना जितके चांगले संगोपन करण्याचा प्रयत्न केला तितक्याच त्या वाईट झाल्या आहेत आणि तितक्याच त्या बिघडल्याही आहेत. शेवटी त्या वडिलांवर गेल्या आहेत. माझी बायको तशी अजिबात नव्हती. माझ्या मुली खूप बिघडलेल्या आहेत. त्या त्यांच्या वडिलांच्या काहीही ऐकत नाही. तिची आई वेडी असल्याचा पुरेपूर फायदा त्या दोघांनी घेतला आणि आज त्या मुलांशी छान नातं निर्माण करत आहेत. मला माझ्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे. मला माझ्या स्थितीची खूप लाज वाटते. फक्त देवाकडून त्या सर्व मुलींनी मला माफ करावे अशी मी प्रार्थना करतो ज्यांच्याशी मी खूप चुकीचा वागलो आणि माझा देव आमच्या मुलींनाही सुबुद्धी दो, कारण माझ्या मुलींमुळे माझी खूपच बदनामी झाली आहे. ते म्हणतात ना, जसे तुम्ही दुसऱ्यासोबत कराल तसेच तुमच्यासोबतही एक दिवस घडतेच. तसेच माझ्यासोबतही झाले आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.